shreeswamisamarth. Shri Gurudev Datta. ज्येष्ठा गौराईची कथा. आटपाट नगर होते. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. भाद्रपद महिना आला. आता भाद्रपद महिना म्हटलं की सुरुवातीला गणरायाचं आगमन होतं आणि नंतर गौरींचंही आगमन होतं. एके दिवशी काय झाले, घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिले. मुले घरी आली. आईला सांगितले, आई आई, आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजा अर्चा केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही बाबांजवळ जा, बाजारातले सामान आणायला सांगा. सामान आणले म्हणजे गौर आणेल. मुले तिथून उठली, बाबांकडे आली आणि म्हणाली, बाबा बाबा, बाजारात जा, घावन घातल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौर आणील. बाबांनी घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुले आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबीपुढं उपाय नाही. मागायला जावे तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने ह्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारले. ब्राह्मणाने आपली सारी हकीकत सांगितली. म्हातारीने त्याचं समाधान केले. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणले. बायकोने दिवा लावला, चौकशी केली, पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारले. नवऱ्याने आजी म्हणून सांगितले. बायको घरात गेली आणि अंबिलीकरिता कण्या पाहू लागली. तो मडके आपले कण्यांनी भरलेले दृष्टीस पडले. तिला मोठे नवल वाटले. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळेजण आनंदाने निजले. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, मुला, मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाले. घावन घातले देवाला कर, नाही काही म्हणू नको, रडणं काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला. बायकोला हाक मारली, अगं अगं ऐकलेस का? आजीबाईला न्हाऊ घाल असे सांगितले. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गूळ मिळाला. मग सगळे सामान आणले. ब्राह्मणाला खूप आनंद झाला. बायकोने सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा अगदी पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितले. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुटे पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशीची नावं घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल, त्याचं दूध काढ. ब्राह्मणाने तसे केले. गाई म्हशींना हाका मारल्या, त्या वासरांसहित धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचे दूध काढले. दुसऱ्याच दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेने मला आता सगळे प्राप्त झाले. आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेला म्हणजे हे सगळे नाहीसे होईल. त्यावर म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठागौर म्हणतात ना, ती मीच. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असेच वाढावे असा काही उपाय सांग. गौरीने सांगितले, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, गोठ्यात टाक. असे केलेस म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मणाने बर म्हटले. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिने आपले व्रत सांगितले. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावे, 2 खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे. ज्येष्ठागौर व कनिष्ठागौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णींची ओटी भरावी.
जेवू घालावे. संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण करावे म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. ही 60 उत्तरांची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गायींच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. जय श्री महालक्ष्मी माता. आता श्री महालक्ष्मी व श्री अलक्ष्मी यांची आख्यायिका आपण ऐकणार आहोत. समुद्रमंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण अलक्ष्मी यांचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारे धन आणि श्री अलक्ष्मी म्हणजे आपला जो काही खर्च होतो त्या खर्चालाच अलक्ष्मी असे म्हणतात. अलक्ष्मी ही थोरली बहीण तर लक्ष्मी ही धाकटी बहीण आहे. तर आख्यायिकेनुसार थोरली बहीण अलक्ष्मी ही सुद्धा पूजनीय आहे. समुद्रमंथनातून अनेक रत्नांबरोबर जे रत्न निघाले त्याबरोबर साक्षात विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. परंतु आपल्या ज्येष्ठ भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही अशी श्री महालक्ष्मीची अट असल्यामुळे विष्णूने अलक्ष्मीचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण श्री अलक्ष्मीच्या अवगुणामुळे व उपद्रवामुळे तपस्वी वनांमध्ये पळून गेला. त्यामुळे अलक्ष्मी एका पिंपळाच्या झाडाखाली रडत बसली. तेथूनच जवळूनच श्री विष्णू जात असताना त्यांना अलक्ष्मी रडताना दिसली. श्री विष्णूंनी अलक्ष्मीची हकीकत ऐकून तिचे सांत्वन केले व तिला 3 वरही दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता व अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर असा आहे की शनिवारी अश्वत्थास प्रदक्षिणा घालण्यास तिने पीडा देऊ नये. तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठ नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असे श्री विष्णूंनी अलक्ष्मीला वरील वर दिले. त्या दिवशीपासून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी श्री लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघींचीही पूजा केली जाते. तुम्हाला ही कथा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांना तसेच नातेवाईकांना शेअर करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
म्हणजे दररोज आमचे नवनवीन येणारे नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळतील. आणि हां, कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी असे लिहायला अजिबात विसरू नका. श्री महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यासोबत सदैव राहील हीच श्री महालक्ष्मी प्रति प्रार्थना. धन्यवाद.